Holi रे Holi पुरणाची पोळी. होळीचा सण म्हटला की घरोघरी पुरणाची पोळी असते आणि बरेचदा पुरणाची पोळी म्हटलं की काही जणींना टेन्शन येतं. पोळी नीट लाटली जाईल ना, पोळपाटाला चिकटणार नाही ना, तव्यावर टाकताना मोडणार नाही ना. तर ह्याच सगळ्या समस्यांसाठी आपल्याकडे एक सोपा उपाय आहे, ते म्हणजे ही Holige Sheet वापरणं. ह्या होलीगे शीटवरती आपण छोटासा उंडा ठेवून पोळी इझिली लाटू शकतो. जरासं तांदळाची पिठी घातली ती आपोआप सरकते आणि पातळ लाटली जाते. त्याचबरोबर पोळी लाटल्यानंतर ही शीट अशीच्या अशी उचलून आपण अशी अलगद तव्यावर ठेवू शकतो. तव्याला चिकटत देखील नाही आणि मोडण्याची भीती देखील नाही. त्याचबरोबर ही Holige Sheet जी आहे ती रियुजेबल आहे. आपण धुवून स्वच्छ पुसून ठेवून परत देखील वापरू शकतो. तर असे हे ह्याचे अनेक फायदे आहेत. तर या होळीला तुम्ही नक्की वापरून बघा ही Holige Sheet आणि तुमच्या पुरणपोळ्या तयार करा. ही जर शीट तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे.